नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला संपूर्ण डोसा, डोसाला लागणारी चटणी, सोबत बटाट्याची भाजी आणि आमटी हे सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता पीठ किती छान इथं आंबलेलं आहे. तर मी अगदी आपल्या गावरान भाषेत तुम्हाला सांगणार आहे. मला काही ते अगदी आता काय म्हणतात बघा ते तसं काही नाही जमत. मी अगदी आपल्या गावरान भाषेने तुम्हाला माझ्या भाषेत तुम्हाला सर्व व्यवस्थित समजावून सांगणार आहे. कृपया काही चुकले असेल तर मला क्षमा असावी. तर मैत्रिणींनो, इथे मी काल दुपारी साधारण 1च्या दरम्यान 4 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ असे प्रमाण घेऊन, आमच्या घरात भरपूर मंडळी असल्यामुळं साधारण एक 12 वाटी तांदूळ आणि 3 वाटी उडदाची डाळ अशी मी भिजवलेली होती. त्यानंतर ठीक 6 वाजता मी याला रुबवायला घेतलं, म्हणजे 4 तास झाले बघा. 4 तासानंतर मी रुबवून घेतलं आणि रात्रभर एका कढईमध्ये हा डबा ठेवला आणि त्याच्यावर एक आपली जुनी काहीतरी जाडसर असं त्याच्यावर झाकून ठेवलं आणि किती छान असं रुबले बघा इथं पीठ खूप छान रुबले. तुम्ही पण असंच करत जावा. रात्रभर रुबवायचं संध्याकाळचं आणि रात्रभर याला ठेवून टाकायचं, म्हणजे सकाळच्याला का नाही पीठ चांगलं आंबून तयार होतंय. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की आपल्या ग्रामीण भागात काहीतरी स्पेशल बेत असतोच, कारण रविवारचं म्हटलं तर सगळी घरात असतात, मुलं पण असतात, घरातले मोठे पण असतात. म्हणून मी आज डोशाचा बेत केला आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा असं मला वाटलं, म्हणून याचा देखील मी व्हिडिओ बनवला आहे. तर मैत्रिणींनो, इथे मी उकडून बटाटा घेतला आहे, कांदा देखील चिरून घेतला आहे आणि आता मिरचीचं वाटण करण्यासाठी त्यामध्ये मिरची, खोबरं, कढीपत्ता, लसूण हे सर्व काही मी मिक्सरला लावून घेणार आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी, जिरं, तिळं हे सर्व त्यात टाकून दिलंय. आता फोडणी तडकल्यावर त्यामध्ये हिंग पावडर देखील घातली आहे, सोबतच कढीपत्त्याची पाने टाकून द्यायची. आता हे व्यवस्थित फोडणी तयार झाल्यावर आपण जो चिरलेला कांदा होता का नाही तो यामध्ये घालायचा आणि छान असं खरपूस आता या कांद्याला भाजून घ्यायचं. कांदा पटकन भाजण्यासाठी काय करायचं, त्यामध्ये मीठ घालून टाकायचं, म्हणजे कांदा का नाही लगेच भाजला जातो. तुम्हाला पाहू शकता इथे कांदा किती छान भाजत आहे. आता यामध्ये मी हळदपूड अर्धा चमचा टाकत आहे. हळदपूड घातल्याने काय होतो, बटाट्याची भाजीला रंग छान येतो. आता आपण मगाशी जे वाटण केलं होतं बघा ते वाटण यामध्ये घालायचं. आता आलं थोडं मी किसून यामध्ये टाकतेय आणि नंतर बटाट्याची भाजी जरा गोडसर हवी असती म्हणताना चिमूटभर साखर देखील टाकली. आता त्यामध्ये जो उकडून घेतलेला बटाटा होता बघा तो आता मी इथं घातलेले आहे आणि छान असं खमंग आता ह्याला परतून घ्यायचं.
तर मैत्रिणींनो, भाजी तयार झाल्यावर वरून थोडीशी कोथिंबीर देखील घालायची. इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. तर माझी इथे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, ही भाजी अगदी गावरान पद्धतीने मी आमच्याकडे जे कसं करतात तसं तुम्हाला करून दाखवलेली आहे. आता आपल्याला डोशाला लागणाऱ्या आमटीची तयारी करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी सकाळी बघा डाळ, टोमॅटो, आपला पिवळा भोपळा असतो बघा, घारगीचा भोपळा, मोठा भोपळा, तो एक अर्धा चिरून त्यामध्ये शिजण्यासाठी घातलेला. आता बघा पातेल्यामध्ये मी तेल ठेवलेत, त्यामध्ये जिरं मोहरी टाकून द्यायचं आणि थोडीशी वरून हिंग पावडर देखील घालून घ्यायची. हिंग पावडर आणि मोहरी तडकली ना, आता त्यामध्ये कढीपत्ताही देखील टाकून द्यायचा. आता इथं बघा लसणाचं पाकळ्या मी चेचून घेतल्या होत्या, ते पण टाकून दिल्या ती. आता थोडा सांबर मसाला, ओलं खोबरं, तिखट, मीठ हे सर्व घालून आता खमंग असं याला परतून घ्यायचं. आता जी डाळ शिजून घेतली होती बघा, ती यामध्ये मी घातलेली आहे. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं. हलवून झाल्यावर काय करायचं, आता हे थोडं घट्ट वाटतंय, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आपल्याला. आता तुम्हाला आमटी जर घट्ट हवी असेल तर थोडं पाणी कमी घालायचं, जर पातळ असेल हवे असेल तर थोडं जास्त घालायचं. आता मी रवीच्या साहाय्याने याला व्यवस्थित असं ढवळून घेत आहे. आता आमटी छान रुचकर लागण्यासाठी गुळाचा खडा देखील मी ते टाकलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता आमटीला किती छान कट आले की नाही बघा. अशी खमंग आमटी अशा गावरान पद्धतीने केली की नाही छान होते बघा. आता ह्याला उकळी आली की नाही आपण गॅस बंद करून घ्यायचा. आमटी मात्र एकदम झक्कास झाली बघा आज, एकदम दरदरीत अशी, कट देखील छान आलाय बघा तुम्ही, किती छान आमटी तर तयार झाली आहे. आता डोश्याची आमटी तयार झाली. त्यापुढं आता आपल्याला चटणीची तयारीला करून घेऊया. आता आमटीला एक उकळी आली की नाही मी गॅस बंद करून घेते आणि चटणीच्या तयारीला लागती. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता इथं आमच्या शेतामधलं ओलं खोबरं मी अशा प्रकारे त्याला फोडून त्याची वरची थोडं थोडं काढून घेतले, एकेकाचं नाही काढून घेतलं. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं, लसणाच्या पाकळ्या, सोबत हिरव्या मिरच्या 2, वरून थोडंसं जिरं आणि त्यानंतर फुटाण्याची डाळ एक मूठभर घातलेली आहे. आता शेतातील वली शेंगा होत्या ते पण एक मूठभर मी इथं घातलेले आहे. आता वरून कोथिंबीर घालून द्यायची आहे, चवीपुरतं मीठ आपल्याला घालायचं आहे, थोडीशी साखर देखील घालायची आहे. चटणी म्हटलं की थोडं आंबट गोड यावं लागतं. आता थोडं भरडून घेतलं, नंतर आणि परत पाणी घालून मी मिक्सरला लावून घेतलेलं. आता यामध्ये ताजं दही मी 2 चमचा मिक्स करत आहे. आता हे मिक्स करून घेतल्यावर आणि परत आपण मिक्सरला काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरला काढून घेतल्यावर हे अशा प्रकारचे झाले बघा, किती छान घट्ट अशी चटणी तर तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही देखील अशा गावरान पद्धतीने चटणी करून बघा, एकदम चवीदार व टेस्टी होते बघा. आता आपल्याला डोसा घालून घ्यायचा आहे.
तर इथं मी पातेल्यामध्ये थोडं पीठ काढून घेतलं आहे. डब्यात एकदम मीठ नाही घातलं, थोडं पातेल्यामध्ये घेऊन त्यामध्ये मीठ आणि त्या पिठात साखर मिक्स करून आता व्यवस्थित हलवून घेतले. तवा गरम झाला होता. आता त्यामध्ये मी 2 चमचा आपलं जे रुबवलेलं पीठ आहे की नाही ते असं घालून असं गोल फिरवले बघा. एकदम हलक्या हाताने फिरवून घ्यायचं. जास्त दाब दिलं की नाही त्या चमचाला ते पीठ चिटकून वर येतं, मग डोसा असतो की नाही तो चांगला उठत नाही. एकदम हलक्या हाताने गोल फिरवत यायचं, असं एक राऊंड घालायचं. नंतर आपल्याला कुठं जाड वाटते तिथं पसरून घ्यायचं आणि पातळ करून घ्यायचं. छान हलक्या हाताने केलं की नाही ती डोशाला जी जाळी असते बघा, जाळी जाळी जाळी, ती छान अशी पडते. तर तुम्ही बघू शकता की ते जाळी बघा आता किती छान पडत आहे. डोसा घातल्यावर त्यावर कधी झाकण ठेवायचं नाही बघा, असंच त्याला न झाकता असं शिजू द्यायचं, वाफलू द्यायचं. आता त्याच्यावरची जी वाफ असते बघा ओली, ती आता निघून गेली की समजायचं आपला डोसा इथं उठलाय. आता पूर्ण वाफ इथं निघून गेलेली आहे, डोसा कडन असं निघत आलेला आहे, आपोआपच निघत आहे त्याला. मग आता काय करायचं, एका चमच्याच्या ती लाकडी चमचा असते बघा, त्याच्या साहाय्याने का नाही याला आता काढून घ्यायचं. पूर्ण छान असं डोसा आता उठलेला आहे आणि अशा चमचा घेऊन याला का नाही असं काढून घ्यायचं, अगदी हलक्या हाताने निघते. तर बघा मैत्रिणींनो, डोशाचं पीठ जे रुबवायचं जे पद्धत असते नी ती छान झाली की नाही डोसा अगदी डोळा झाकून उठतोय बघा. काही पण करायला लागत नाही त्याला. ते काय म्हणतात की पाणी मारायचं, मिठाचं पाणी मारायचं, तेल लावायचं, तसलं काय बी करायला लागत नाही. पीठ छान रुबलं ना डोसा आपापच उठतो. तर तुम्ही बघा इथं किती छान अगदी ते हॉटेलमध्ये मिळते बघा तसा डोसा झाला की नाही माझा. खरपूस पण भाजलाय, खमंग पण झालाय आणि काय ते जाळी म्हणतात ती जाळी पण पडली. खूप छान डोसा झालाय. डोशाला रंग छान येण्यासाठी काय करायचं असते माहिती काय, डोशाचं आपण जेव्हा पीठ भिजत असते बघा डाळ तेन, त्या उडदाच्या डाळीमध्ये की नाही 1 चमचा मेथीचा दाणा, 1 चमचा हरभऱ्याची डाळ, 1 चमचा तुरीची डाळ, असं सगळं त्या उडदाच्या डाळीत भिजवत असते की नाही आपण, त्याच वेळेला घालून टाकायचं आणि एकदम ते सगळं रुबवायचं. म्हणजे डोसा खमंग कुरकुरीत आणि तो रंग म्हणते बघा चॉकलेटी कलर खरपूस असा, त्या मेथीदाण्यामुळं त्याला छान असा रंग येतो. तर तुम्ही पण असा डोसा नक्की करून पहा. आज आमचा रविवारचा बेत खूप छान झालेला आहे. मग मैत्रिणींनो, व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मैत्रिणींनो, इथे माझा गावरान पद्धतीचा पेपर डोसा तयार झालेला आहे. डोसा पण झाला, बटाट्याची भाजी पण झाली आणि आमटी आणि सोबत चटणी. तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्कीच पेपर डोसा तयार करा. तोपर्यंत सर्वांना माझा धन्यवाद. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खावा आणि स्वस्थ रहा.